महापालिका वास्तूंच्या सुरक्षा आणि सौंदर्यासाठी कायापालट मोहीम आखण्याचे महापालिका आयुक्त सौरभ राव यांचे निर्देश. नागरिकांच्या सोयीसाठी तसेच सुरक्षेच्या दृष्टीने महापालिकेची रुग्णालये, शाळा, मार्केट आणि प्रशासकीय कार्यालय इत्यादी जुन्या वास्तूंचा कायापालट करण्याची मोहीम सुरू करण्याचे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. कोपरी आणि नौपाडा प्रभाग समिती क्षेत्रातील कामाचा आढावा महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी वेग वागळे प्रभाग समिती कार्यालयात घेतला. त्यावेळी नौपाडा प्रभाग समिती कार्यालयाची नवीन इमारत, कोपरी उपसमिती प्रभाग कार्यालयाच्या इमारतीची दुरुस्ती या दोन्ही गोष्टी प्राधान्याने हाती घेण्यात याव्यात. त्याचा प्रस्ताव जलदगतीने सादर करून आचारसंहिता पूर्ण झाल्यावरती त्यांच्या मंजुरीची निधीसाठीची प्रक्रिया पूर्ण करावी. नागरिकांना चांगले प्रशासकीय कार्यालय मिळणे आवश्यक असल्याचंही राव यांनी म्हटलं. कोपरी आणि नौपाडा क्षेत्रातील सी वन या अतिधोकादायक वर्गवारीतील सव्वीस इमारती अजूनही व्याप्त आहेत. त्यामध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर कुटुंब आणि सदुसष्ट दुकानं आहेत. त्यांचं निष्कासन करण्यासाठी कालबद्ध कार्यक्रम तयार करण्यात यावा, त्याची गांभीर्याने अंमलबजावणी केली जावी, असे निर्देशही आयुक्तांनी दिले. तत्पूर्वी परिमंडळ उपायुक्त शंकर पाटोळे आणि सहाय्यक आयुक्त सोपान भाईक यांनी कोपरी नौपाडा प्रभाग समिती क्षेत्रातील सादरीकरण केले. तसेच उपनगर अभियंता विकास ढोले, रामदास शिंदे, विनोद पवार, शुभांगी केसवानी यांनी विविध प्रकल्प, पाणीपुरवठा, वीज व्यवस्था यांचा आढावा घेतला. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त जी जी गोदेपुरे इत्यादी प्रमुख अधिकारी व विभाग प्रमुख उपस्थित होते.